तर law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण इथून मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की डिवोर्स कसा घेऊ शकतो, कोणत्या ग्राउंडवर घेऊ शकतो, किंवा मग पती पत्नीचे अधिकार काय आहेत, पतीचे अधिकार काय आहेत, पत्नीचे अधिकार काय आहेत, किंवा फसवणूक झाली तर आपण काय करू शकतो, किंवा पतीची जर फसवणूक झाली किंवा पत्नी जर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर काय करावे, तर हे आपण या मा इथून मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यम जर आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ, कायदेशीर व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण जर आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पत्नी पतीविरुद्ध किंवा पती पत्नीविरुद्ध एन सी दाखल करू शकतो का. तर एन सी म्हणजे तुम्हाला कळेल या भाषेत आपण बोलतो की एन सी दाखल तुम्ही करू शकता का पती किंवा पत्नीवर. एन सी म्हणजे एन सी करता येते का, त्याचे नियम काय आहेत, किंवा आपण क पती किंवा पत्नीवर एन सी दाखल करू शकतो का, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात पाहणार आहोत. तर एन सी म्हणजे काय, तर अदखलपात्र गुन्हा, ज्याची फारशी दखल घेऊ घेतली जात नाही असा गुन्हा. तर पण एन सी आपण दाखल करावी का, तो दखल अदखलपात्र गुन्हा जरी असला तरी आपण त्याची एन सी दाखल करावी का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. किंवा पती आणि पत्नीच्या बाबतीत एन सी दाखल करता येते का, तर हो, आपण पती आणि पत्नीच्या बाबतीतही एन सी दाखल करू शकतो. जर समजा पती बा भांड भांडण करत असेल, सारखी सारखी वारंवार भांडण करत असेल, जीवे मारण्याची धमकी देत असेल, तुम्हाला जाता जाता म्हणत असेल की मी तुझा मुर्दा बसवला, किंवा मग हे म्हणत असेल की तुला मी मारून टाकते, किंवा बऱ्याचशा गोष्टी जर ती बोलून जात असेल, किंवा जाता जाता भांडण करून जाता जा माहेरी जाता जाता जर म्हणत असेल की मी तुला मारून टाकणार आहे वगैरे, तर ह्यावेळेस आपण एन सी पती पत्नीविरुद्ध एन सी दाखल करू शकतो. म्हणजे असं कायद्यामध्ये कुठेच दिलेलं नाही आहे की पती पत्नीविरुद्ध एन सी दाखल करू शकत नाही. कायद्यामध्ये असं दिलं आहे की कोणत्याही पर्सनच्या विरुद्ध आपण एन सी दाखल करू शकतो. मग त्या पर्सनमध्ये आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, पती असेल, बहीण असेल, पत्नी असेल, हे सगळ्यांचा समावेश येतो. त्यामुळे त्याच्या कायद्यामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही आहे की पती पत्नीविरुद्ध एन सी दाखल करू शकत नाही. पती पत्नीविरुद्ध किंवा पत्नी पतीविरुद्ध एन सी दाखल करू शकते. तर जर ती अश्लील शिव्या देत असेल, जर मग भांडणं झाली आपली तर ती अश्लील शिव्या देत असेल तर त्याची एफ आय आरच होते, म्हणजे त्या तो वेगळा, त्याला वेगळा सेक्शन वगैरे लागतो. तर परंतु आपण ह्या साध्या विषय घेऊयात, आपण त्याच्याकडे जात नाही आहे, आपण एन सीबद्दल बोलतो आहे.
तर पती किंवा पत्नी एकमेकांविरुद्ध एन सी दाखल करू शकतात. जर एन सी दाखल करावी का नाही? जर समजा त्यांनी शिव्या दिलेल्या असतील किंवा मग मारून टाकायची धमकी दिली असेल जाता जाता, तर एन सी दाखल करावी का? तर हो, एन सी दाखल करावी. कारण मग काय होतं की आपण जर एन सी दाखल केली केली असेल तर इन फ्युचर जर आपल्याला डिवोर्स घ्यायचा असेल किंवा मग कोणत्याही गोष्टी म्हणजे कायदेशीर कोणत्याही गोष्टी असतील, डिवोर्स असेल, पोडगी असेल किंवा मग कुठल्याही केसेस जर आपल्यावर झाल्या तर आपण ते एन सी प्रूफ म्हणून दाखवू शकतो व आपल्याला इन फ्युचर होणाऱ्या त्रासामधून की ते फायदेशीर ठरतं आपल्याला एन सी केलेली, की आपल्याकडे एक प्रूफ राहतं की ह्यांनी आपल्याला अशी अशी धमकी दिलेली होती आणि आपण ती एन सी दाखल केलेली आहे तिच्या विरोधात, ते आपण कोर्टात सादर करू शकतो किंवा प्रूफ म्हणून दाखवू शकतो. जर धमकी दिली असेल पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू शकता का? ती दाखल केलेली गोष्ट तुमच्या भविष्यकालीन कारवाई म्हणजे घटस्फोट असेल, डिवोर्स असेल, ह्याच्यासाठी तुम्हाला ते फायदेशीर ठरते. तर पोलीस स्टेशनला केलेली एन सी ही तुम्हाला इन फ्युचर ज्या होणाऱ्या तुमच्यावर केसेस आहेत किंवा मग घटस्फोटाची केस असेल, डिवोर्सची केस असेल किंवा मग पोटगीची केस असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग किंवा मग म्हणतं फायदेशीर तुम तुमच्या बाजूने निकाल लागण्यासाठी ते तुम्हाला एन सी ही तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर आता समजा पती पत्नीवर एन सी दाखल करता येते का? परंतु एन सी दाखल करताना कोणते काळजी घ्यावी? जर तुमच्यावर जर समजा फसवणुकीचा गुन्हा तुम्ही दाखल करायला गेलात तर त्याची एफ त्याची एफ आय आरच होते व काही वेळेस काय होतं, तुम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल करता पण त्याची एन सीच दाखल होते. पोलीस दाखल करून घेताना तुम्ही त्याच्यामध्ये काय शब्द वापरलेत हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणजे तुम्ही जर त्याच्यामध्ये फसवणूक झाली हे शब्द लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याच्यानुसार श सेक्शन्स लागतात व तुमच्यावर जो काही गुन्हा आहे म्हणजे जे काही तुमची फसवणूक झाली आहे ते तुम्ही प्रॉपर भाषेत लिहिणं हे गरजेचं आहे. व आता समजा जर पती पत्नीवर एन सी दाखल क करता येत नाही किंवा मग समजा पती पत्नीच्या भांडणात एन सी दाखल आपण एन सी जर दाखल केली तर ती तुम्हाला इन फ्युचर फा फायद्यात पडते. आणि प्लस काही वेळा काय होतं की फसवणुकीची केस असते आणि आपण एन सी दाखल करायला गेलो पोलीस पोलीस वेगळीच केस दाखल करून घेतात आणि आपल्याला नंतर कळतं की आपण जी केस दाखल करायला गेलो होतो ती ते केस आपली दाखलच झालेली नाही आहे, वेगळीच केस दाखल झालेली आहे. म्हणजे ते साधेही एन सी लिहून घेतात.
आणि मग त्या त्यामुळे तुम्ही जर समजा तिने फसवणूक केली आहे, चोरी केली आहे, दागिने विकले आहेत किंवा कुणी पतीने किंवा पत्नीने दोघांपैकी कुणी जर दागिने विकले आहे किंवा तुमची फसवणूक केली आहे, मी इथं कामाला आहे सांगून तिथं कामाला नसतो किंवा मग माझं घर आहे किंवा मग माझे मी यू एसला कामाला आहे किंवा मग कुठेही इन फ्युचर मी आउट ऑफ इंडिया कामाला आहे असं सांगितलं जातं. पण लग्नानंतर आपल्याला कळतं की आपली फसवणूक झालेली आहे. मुलीच्या बाबतीतही होऊ शकतं आणि मुलाच्याही बाबतीत होऊ शकतं, पती किंवा पत्नी दोघांच्या बाबतीत होऊ शकतं. तर त्यावेळेस फसवणूक केली हे वाक्य तुमच्या तुम्ही जे एन सी बनवणार, जे तुम्ही पोलीस स्टेशनला लेखी देणार आहात त्याच्यामध्ये फसवणूक झाली आहे हे शब्द असणं गरजेचं आहे. तुमची कंप्लेंट जर तुम्ही एन सी जर दाखल फसवणूक जर झाली असेल आणि तुम्ही जर पोलीस स्टेशनला वेगळंच जर काही लिहून दिलं तर तुमची एन सी फक्त दाखल होते, एफ आय आर होत नाही. त्यामुळं जसं आता पती किंवा पत्नी एकमेकांवर एफ एन सी दाखल करू शकतात का, तर हो, कायद्यांनी त्यांना तो अधिकार प्रत्येकाला आहे की एन सी ही कुणाच्याही विरोधात आपण दाखल करू शकतो. कायद्यामध्ये असा शब्द आहे पर्सन, पर्सनच्या विरोधात आपण एन सी दाखल करू शकतो. मग तो प पती असेल, पत्नी असेल, बायको असेल, नवरा असेल किंवा मग बहीण असेल, भाऊ असेल, आईवडील असतील किंवा मग अपरिचित एखादा व्यक्ती असेल, त्यांच्या विरोधात आपण एन सी दाखल करू शकतो. असं कायद्यात कुठेही लिहिलेलं नाही आहे की पती पत्नी विरोधात एन सी दाखल करू शकत नाही, असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे पती हा पत पत्नी विरोधात किंवा पत्नी ही पती विरोधात एन सी दाखल करू शकते. तर एन सी कशी द्यावी, लेखी द्यावी. म्हणजे काय होतं की समजा जर तुम्ही एन सी दा लेखी दिलेली असेल त्याच्यावर तुम्ही सही शिक्का घेता पोलीस स्टेशनचा, तर मग इन फ्युचर जर काही अडचणी आल्या पोलीस स्टेशन पोलीसवाल पोलिसांनी त्याच्यामध्ये काही कमी जास्त केलेलं असेल किंवा मग कमी सेक्शन लावले असतील तर आपल्या इन फ्युचर जर केस झाली तर आपल्याला कोर्टात हे दाखवता येतं की मी हे हे लिहून दिलेलं होतं, हा माझ्यावर अत्याचार झालेला आहे किंवा काय झालेलं आहे, हे एन सीमध्ये मी लिहून दिलं तर पोलिसांनी पोलिसांनी हे एन सी प्रॉपर दाखल केलेली नाही आहेत हे आपण कोर्टाला सांगू शकतो. त्याच्यामुळे एन सी ही लेखीच द्यावी, म्हणजे त्याच्यावर आपल्याला पोलीस स्टेशनचा सही शिक्का मिळतो आणि एक कॉपी आपल्याकडे राहते. त्यामुळे आपल्याला इन फ्युचर जर आपल्याला ते फायदेशीर ठरतं. आता जसे समजा जर पोलीस एन सीच दाखल करून घेत नसतील तर काय करायचं, तर पोस्टात जायचं, एन सी एन सी ह्या ह्या म्हणजे आपण त्या ह्याच्यामध्ये असं लिहायचं की एन सी ह्या या दिवशी मी द्यायला गेलतो पण माझी एन सी घेतलेली नाही आहे, तर तुम्ही घेतली नाही म्हणून मी पोस्टाने एन सी दाखल करण्यासाठी पाठवत आहे, तुम्ही ते दाखल करा. तर पोलिसांना जर पोस्टाने आपण जर एखादं कंप्लेंट केली तर ती दाखल करून घ्यावीच लागते. आणि N C R F I R सगळं तुम्ही एन सी किंवा एफ पती पत्नी विरोधात एन सी किंवा एफ आय आर दोन्हीही दाखल करू शकता. असं कायद्यात कुठेही लिहिलेलं नाही आहे की पती पत्नी विरोधात किंवा पत्नी पतीविरोधात एन सी किंवा एफ आय आर दाखल करू शकत नाही. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पती किंवा पत्नी एकमेकांविरोधात एन सी दाखल करू शकतात का व ती कशी द्यावी. ही दा लेखीच असावी एन सी माझ, कारण का मग ते आपल्याला इन फ्युचर फायदेशीर ठरतं, त्याच्यावर सही शिक्का मिळतो आपल्याला. सही शिक्का जरी नसेल तरी मी हे हे लिहून दिलं होतं पोलिसांनी, जर त्याच्यात काही कमी जास्त केलेलं असेल तर आपल्याला कोर्टात ते दाखवायला प्रूफ म्हणून राहतं. त्यामुळे एन सी ही लेखीच द्यावी आणि पती आणि पत्नी दोन्ही एकमेकांच्या विरोधात एन सी दाखल करू शकतात. असं कायद्यात कुठेही दिलेलं नाही आहे की एकमेकांच्या विरोधात एन सी दाखल होत नाही. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पती पत्नी एक एकमेकांवर एन सी दाखल करू शकतात का व ते कशी करावी किंवा मग त्याचे काय म्हणजे कुठली प्रोसिजर आहे, तर आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.